महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांच्या मागण्यावर आज तोडगा. एकात्मिक बालविकास विभागाच्या आयुक्ताची आज बैठक. तसेच नवीन वर्षात अंगणवाडी सेविकांना मिळणार गुड न्यूज. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत होतील. राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस या सर्वांनीच बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. यात 18 दिवसापासून अंगणवाड्या बंद असल्यामुळे चिमुकल्याची पंचायत झाली आहे. त्यावर एकात्मिक बालविकास विभागाच्या आयुक्तांनी बैठक बोलावली आहे. त्यात तोडगा निघेल अशी आशा आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, सेवेत कायम करावे, मानधन नको दरमहा वेतन द्यावे व त्यात वाढ व्हावी अशा विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकासह मदतनीस कर्मचाऱ्यांनी 3 डिसेंबरपासून काम बंद आंदोलन पुकारले आहे. सोलापूर जिल्ह्यातील 4000हून अधिक सेविका व 2000हून मदतनीस आहेत. महिला या बेमुदत संपावर सहभागी आहेत. बुधवारी त्यांनी भजन आंदोलन तर गुरुवारी थाळीनाद आंदोलन केले. आमच्या मागण्या मान्य करा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. शासन स्तरावरून तोडगा निघून हे बेमुदत आंदोलन थांबणार का याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. तसेच मुंबई राज्यातील अंगणवाडी सेविकांना आगामी नववर्षाच्या सुरुवातीला राज्य सरकारने गुड न्यूज जाहीर केली आहे. राज्यातील जवळपास 13,000हून अधिक मिनी अंगणवाडीचे श्रेणीवर्धन करून त्यांना अंगणवाडीचा दर्जा देण्याचा निर्णय शिंदे फडणवीस सरकारने नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला आहे. या बैठकीत या मिनी अंगणवाडीचे श्रेणीवर्धन करताना 13,011 अंगणवाडी मदतनीस पदे नव्याने निर्माण करण्यास मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी बुधवारी महाराष्ट्र टाइम्सशी बोलताना दिली.